रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी या नावानं संबोधण्यात येतं. भगवान श्री हरी विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी म्हणून एकादशी ओळखली जाते. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस वेळा एकादशी तिथी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हा या दिवसाचा विशेष महत्त्व असतं. वटपौर्णिमा म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच वेध लागतात ते आषाढी एकादशीचे. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू शयन करतात म्हणून याला शयनी असे नाव पडले. वर्षभरातील चोवीस एकादशींमध्ये या एकादशीचं एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवी देवतांचे तेज एकवटलेले असते. एकावर एक अकरा म्हणजेच एकादशी. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश असतो. लक्ष इकडे तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. एकादशीच्या दिवशी तहानभूक हरपून जावी एवढे ईश्वर चिंतन करावे असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. तर आज आपण या व्हिडिओमध्ये या आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास व्रत केले नाही तरी देखील चालेल, परंतु चुकूनही एक पदार्थ खायचा नाही. जो पदार्थ तुम्ही जर खाल्ला तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर विघ्न येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तुम्ही कितीही व्रत केलं, उपवास केला तरी देखील तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला फळ प्राप्त होणार नाही. आणि म्हणूनच तुम्हाला काहीही झालं तरी या आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही हा जो मी तुम्हाला एक पदार्थ सांगणार आहे तर तो खायचा नाही. आता हा कोणता पदार्थ आहे जो आपल्याला या दिवशी खायचा नाही याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. एकादशी तिथीला आपण उपवास का करतो? तर आपल्या हिंदू धर्मात एकादशीच्या उपवासाचा मुख्य उद्देश आपल्या मनावर आणि शारीरिक इंद्रियावर नियंत्रण ठेवणे असा आहे आणि नियंत्रणाद्वारे त्याला आध्यात्मिक प्रगतीकडे वळवणे असा आहे. या व्यतिरिक्त व्रत संबंधित अनेक आरोग्यदायी फायदे देखील सांगितले जातात. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत हा वर्ज्य कालावधी मानला जातो आणि एकादशीचा उपवास करत असताना संपूर्ण दिवस ती रात्र व्रत केलं जातं आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर हा उपवास सोडला जातो. म्हणजे द्वादशी तिथीच्या द्वादशी तिथीला या व्रताचं पारण केलं जातं. तर आता आपण या आषाढी एकादशीचा उपवास व्रत करत असताना किंवा व्रत केलं, उपवास केला नाही तरी देखील चालेल, परंतु चुकूनही एक पदार्थ खायचा नाही. तर तो कोणता पदार्थ आहे तर तो जाणून घेऊया. तर आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक उपवासाचे किंवा व्रताचे एक वेगवेगळे महत्त्व सांगितले जाते, परंतु एकादशी तिथीला एक विशेष महत्त्व असून एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे आणि म्हणूनच एकादशीला हरिवारस किंवा हरिदिवस असं देखील म्हटलं जातं.
प्रत्येक महिन्यात कृष्ण आणि शुक्ल पक्षात दोन एकादशी असतात आणि या व्रताचे आपण जर पालन केलं तर आपली सर्व पापं नष्ट होतात, मोक्ष प्राप्त होतो. आणि शास्त्रात एकादशी व्रत पाळण्याचे विशेष नियम देखील सांगितलेले आहेत. असं म्हणतात की जर या नियमांचं आपण योग्य पालन केलं नाही तर आपल्याला केलेल्या व्रताचं, उपवासाचं फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणूनच एकादशी तिथीला तामसिक पदार्थ त्याचबरोबर तांदूळ खायचा नाही असं देखील सांगितलं जातं. हे खाल्ल्यानं आपलं मन अपवित्र होतं. आणि आता आपण जाणून घेऊया की हे तांदूळ म्हणजेच भात ह्या एकादशी उपवासाला का खाल्ला जात नाही. तर आपल्या इंद्रियावर नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने एकादशीचं व्रत केलं जातं असं आपल्या हिंदू धर्मशास्त्रात उल्लेख आहे, जेणेकरून मन स्वच्छ आणि एकाग्र राहावं. एकादशीला भात खाण्यास मनाई असल्याचं सांगण्यात आलं आहे, कारण बऱ्याच लोकांना याची माहिती आहे परंतु त्यामागील काही कारणं माहीत नाहीत. एकादशी तिथीला भात न खाण्याचे धार्मिक आणि वैज्ञानिक कारणं सांगितली जातात. पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला. असं म्हणतात की ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तशीच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ आणि बार्लीच्या रूपात जन्म घेतला होता असं देखील म्हटलं जातं. आणि तेव्हापासूनच तांदूळ आणि बार्ली यांच्यात त्यांचा जीव आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच एकादशी तिथीला तांदूळ म्हणजेच भात किंवा भातापासून बनवलेला कोणताही पदार्थ खाल्ला जात नाही. त्याचबरोबर महर्षी मेधांचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखं आहे असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी चुकूनही भात हा पदार्थ किंवा भातापासून बनवलेली कोणतीही भाजी असेल किंवा खीर असेल, कोणताही उपवासासाठी केलेला पदार्थ असेल तर तो खाल्ला जात नाही. त्याचबरोबर आपल्या सनातन धर्माच्या परंपरा आणि श्रद्धेला वैज्ञानिक आधार आहे, ज्यामुळं आजही परंपरा अचूक लागू होते. वैज्ञानिक दृष्टिकोनानुसार तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते. त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते आणि यामुळं आपलं मन विचलित आणि चंचल होतं. मनाची चंचलता उपवास करणाऱ्यांच्या नियमामध्ये अडथळा आणत असते आणि म्हणूनच या एकादशी तिथीला तांदळाच्या गोष्टी म्हणजे तांदळाचे पदार्थ खाण्यास मनाई केलेली आहे. तर आता या भातासोबतच म्हणजेच भातापासून बनवलेल्या कोणत्याही पदार्थासोबतच एकादशीला अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थांचे सेवन करणे देखील आपल्याला टाळायचं आहे. त्याचबरोबर तामसिक जे पदार्थ असतात म्हणजेच कांदा, लसूण हे देखील आपल्याला टाळायचं आहे. या एकादशीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही किंवा कोणतीही व्यसनं करायची नाहीत. मांसाहार घरामध्ये आणायचा तर नाहीच, परंतु घरातील एखाद्या व्यक्तीनं घराबाहेर जाऊन देखील मांसाहार या दिवशी करायचा नाही, टाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तळलेले जे पदार्थ असतात किंवा मसालेदार जे पदार्थ असतात ते देखील आपल्याला खायचे टाळायचे आहेत. उपवास न करणाऱ्यांनी देखील या दिवशी दोनदा जेवण करायचं नाही. त्याचबरोबर यामध्ये उपवास करत असताना टॅमॅटो, वांगी, फ्लावर, ब्रोकोली, बेलमिरी, मटार, चणे, सर्व प्रकारचे बीन्स किंवा बीन्सपासून बनवलेला कोणताही पदार्थ असेल तर तो देखील आपल्याला या उपवासाच्या दिवशी खायचा टाळायचा आहे. जरी तुम्ही उपवास करत नसाल, व्रत करत नसाल तरी देखील आपल्याला या भाज्या खायच्या टाळायच्या आहेत.
त्या या दिवशी रसदार फळे किंवा फळांचा ज्यूस, दूध, पाणी यावर आपण उपवास करत असाल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर द्राक्षे, आंबे, केळी, बदाम, पिस्ते, काजू इतर सेवन देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर हा उपवास करत असताना दशमी, एकादशी आणि द्वादशीला काशाच्या भांड्यात चुकूनही जेवण करायचं नाही. त्याचबरोबर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे मांस, मच्छी, मटण हे तर आपल्याला खायचंच नाही. कांदा, लसूण टाळायचा आहे. पालेभाज्या, मसूर डाळ, नाचणी, उडीद डाळ, चणे, मध, तेल पदार्थांचे आपल्याला सेवन अगदी थोडक्यात टाळायचं आहे. म्हणजे शक्य असेल तर आपल्याला या दिवशी फलहार करूनच उपवास करायचा आहे. तसेच एकादशीचा उपवास करत असताना आपल्याला कंदमुळे म्हणजे जमिनीखाली उगवणारे जे फळं असतात, भाज्या असतात तर ते देखील आपल्याला खायची टाळायचे आहे. ज्यामध्ये बीट, गाजर, मुळा, हे कांदा हे जे आहे तर हे आपल्याला या दिवशी चुकूनही खायचं नाही. त्याचबरोबर एक जो फळ आहे तर ते देखील आपल्याला खायचं टाळायचं आहे. ते फळ म्हणजे फणस. आपल्या हिंदू धर्मशास्त्रानुसार फणस हे कोणत्याही उपवासाला खाल्लं जात नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये फणस उपवासाला खाण्यासाठी मनाई केलेली आहे. तुम्ही इतर दिवशी कधीही खाऊ शकता, परंतु आषाढी एकादशीचा उपवास असेल किंवा इतर तुम्ही कोणताही उपवास पकडत असाल, धरत असाल तर त्या उपवासाला फणस हे फळ चालत नाही. त्याचबरोबर तुम्ही उपवासाचे जे काही पदार्थ करणार असाल, भाज्या करणार असाल आणि त्यामध्ये तुम्ही जे मीठ टाकणार असाल तर ते सैंधव मीठ टाकायचं आहे किंवा तुम्ही जे समुद्री मीठ जे वापरता ते टाकायचं आहे. परंतु काळे जे मीठ असतं तर ते देखील आपल्याला कोणत्याही भाजीमध्ये वापरायचं नाही. आणि अशा प्रकारे या ज्या मी भाज्या सांगितलेल्या आहेत त्याचबरोबर मी तुम्हाला जो एक पदार्थ सांगितलेला आहे जो म्हणजेच भात, हा भात आपल्याला या दिवशी चुकूनही खायचा नाही. आता आपल्याकडे कोणताही उपवास असला तर तो भात खाऊन उपवास सोडला जातो आणि त्यानंतरच आपण इतर भा भात खाल्ल्यानंतर इतर पदार्थ खात असतो. परंतु आषाढी एकादशीचा हा उपवास असा आहे की या दिवशी उपवास करत असताना भात हा वर्ज्य केलेला आहे आणि त्यामुळे चुकूनही आपण या दिवशी भात करायचा नाही. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि त्यांच्यासाठी जर भात करावा लागत असेल तर तुम्ही हा करू शकता, परंतु शक्य असेल तर या दिवशी भात करणं आपल्या घरामध्ये टाळायचंच आहे. त्याचबरोबर ज्या मी काही भाज्या सांगितलेल्या आहेत, तामसिक पदार्थ सांगितलेले आहेत तर ते आपल्याला काहीही करायचं नाही, खायचं नाही. त्याचबरोबर अगदी मनापासून श्रद्धेने आपल्याला भगवंताची या दिवशी सेवा करायची आहे, आराधना करायची आहे, नामस्मरण करायचं आहे आणि दिवसभर भगवानाच्या भगवंताच्या नामस्मरणात आपल्याला हा दिवस घालवायचा आहे. आणि आपल्याला ह्या ज्या मी सांगितलेल्या चुका आहेत तर या दिवशी टाळायच्या आहेत. तुम्ही जर अशा प्रकारे हे ज्या भाज्या हे पदार्थ खायचे टाळून जर मनापासून व्रत केलं, उपवास केला तर तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव भगवंताची कृपा राहणार आहे आणि भगवंताच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर हा उपवास करत असताना जर गरोदर स्त्रिया किंवा एखादी आजारी व्यक्ती जर हा उपवास करत असेल तर त्यांनी अगोदर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे आणि त्यानंतरच हा उपवास करायचा आहे. गरोदर स्त्रिया जर उपवास करत असतील तर त्यांनी फलाहार करायचा आहे, एक वेळचं जेवण घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा उपवास करायचा आहे. तुम्ही उपवास कशा प्रकारे करता त्यापेक्षा तुम्ही किती श्रद्धेने करता आणि किती मनापासून करता हे महत्त्वाचं असतं आणि हे श्रद्धेने आणि मनापासून केलेली कोणतीही सेवा ही देवापर्यंत पोहोचत असते आणि त्याचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीचा उपवास भात खायचा टाळून, तसंच मी ज्या काही भाज्या सांगितलेल्या आहेत, पदार्थ खायचा आहे, पदार्थ खायचे टाळून आपल्याला हा उपवास करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.